डॉक्टरकडे इंजेक्शन.
नमो नमः.
बाहेर घे, बाहेर घे.
बाहेर घे, मी लावतो इकडे या. इकडे लावतो मी, इकडे. दोन दोन घ्या इकडे. हा बस, कमीत कमी दोन लावायचं. घ्या तुम्ही, घ्या घ्या, मी इकडे पण होतो.
बजरंग बली की बा देवा मारुतीराय महाराजा बा देवा. आज बालगोपाळनी सूरज बिल्डिंग बैठ्या चाळीतील बालगोपाळनी बाबा आपल्या सर्व वाडीतील रहिवाशांनी बाबा होलिका उत्सव साजरा करायचा ठरवलाय महाराजा. बाबा तुका नारळ वगैरे ठेवलेला महाराजा, गोडधोड ठेवलेला महाराजा. बाबा काय असा तर तुझ्या पायाखाली घाल बाबा. आपण होळी पेटवणार, तू थंय हजर राव. लोकांना सगळ्यांना आनंदी आनंद करून दे, त्यांच्या आनंदात तू सामील हो. आणि बाबा काल आमच्याकडे बाबा बिल्डरची मीटिंग झाली, त्याच्यामध्ये त्यांनी पॉझिटिव्ह म्हणे त्यांनी आपल्या कमिटीवाल्यांनी सगळ्यांनी आपल्या ठरवलेलं आहे महाराजा. लोकांचा भला करायचा ठरवलेला आहे महाराजा. सगळे रहिवासी त्यांच्या पाठीशी असत महाराजा, तूही त्यांच्या पाठीशी राव आणि त्यांच्या सगळी सगळी कामं त्यांची बरोबर योग्य ती होऊ दे आणि सगळ्या रहिवाशांना घेऊन त्यांनी पुढे चालन दे. तुझ्या बाबा होणाऱ्या धुळवडीत तू बाबा आमच्या बरोबर राव आणि बाबा आमच्या आनंदात सामील हो आणि असाच तू आमच्या आनंदात सामील होऊन असोच आमच्या पाठीशी उभं राव महाराजा.
होय महाराजा, होय महाराजा,
होळी उत्सव साजरा करायला ठरवलेला आहे. सेवा मान्य करून घ्यावी.
होय महाराजा.
पूर्ण व्हाव्या. घरोघर काय अडचणी परिहार करावी. लाभावी. करून घ्यावी. माते की जय. खालून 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 कापून खाली ठेवायचं.
होय महाराजा. होय महाराजा.
आनंदी आनंद नांदू दे महाराजा. आणि बाबा बायका पोरांना सगळ्यांना सुखी ठेव आणि तब्येत बरी ठेव रे.
हे थांब. हे यश, नारळ टाक ना.
चला जेवून खेळायला या.
चला.
तू पण राजन काकांसारखं करशील हा?
इथे मॅच बघतायत होळी आणि मॅच चालू आहे.
कलर तर घ्या त्याला, रंग येतो बघ सुपर.
अरे हा चालू करा.
Next batsman.
हा बस काय.
काढा व्हिडिओ बॅटिंग.
सिक्स सिक्स हे सिक्स आहे, डायरेक्ट गेला, सिक्स आहे. हाताला लागून बाहेर गेला तिकडे रशीच्या बोगद्यात.
कोण?
होळी टाईट, अकोला टाईट.
स्नॅपचॅट
चौका.
आम्हाला माहिती पा बॉल पकडणार नाही.
बघितलं, एवढा कॉन्फिडन्स आहे, त्यांना माहिती आहे. होळी टाईट, पा टाईट.
ए, नो बॉल पुढे मारते.